आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आज या ठिकाणी आता डॉक्टर साहेबांची माझी चर्चा चालू होती की इथनं पुढं ज्या गावात जाईल त्या गावात पहिल्यांदा सांगणार आहे की आम्हाला खुर्च्या टाकायच्या नाही. काय टाकायचे कारण नाही. आपल्याला बीड जालना फारसं माहीत नव्हतं, कुणाचं चुकून पाहून पण असलं तरच आपण तिकडे जायचो. त्या जालन्यातलं आपल्याला तालुका माहीत नव्हतं, काय तिकडे जायचा संबंध नव्हता. आणि आंतरवली सराटी तर मला वाटतं की ह्या गावात, ह्या तालुक्यात या आंदोलनाच्या आधी कुणाला माहीतच नसेल. ही माहीत झाली केव्हा? ज्यावेळेस एक तुमच्या माझ्यातला न मॅनेज होणारा प्रामाणिक कार्यकर्ता, ज्याला 2-2.5 एकर जमीन आहे आणि ज्याचं 35 किलो वजन आहे, म्हणजे 100 किलोपेक्षा जास्त वजनाचा लाळे वकील सुद्धा 35 किलोच्या इतक्या लांबच्या माणसासाठी या औंढी गावात येऊन तुमच्या बरोबर बसतो, ही त्या वजनदार माणसाचं कर्तृत्व आहे आणि त्याच्यामुळं आपण एकत्र जमलेलो आहोत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता ज्या वेळेस या मुंबईला जायची तयारी सुरू झाली, म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, सारखाच आंतरवली सराटीला असतोय आम्ही. मुंबईला जाण्या मागं आपण एकदा मुंबईला जाऊन आलो. आपण वाशीमधून माघारी आलो, आपला विश्वासघात झाला, आपणही थोडा जास्त विश्वास ठेवला, कारण शिवाजी महाराजांच्या समोर त्यांनी शपथ घेतली होती, शिवाजी महाराजांना साक्ष ठेवून त्यांनी शब्द दिला होता आणि आपल्या हातात अधिसूचना पण दिली होती सगळे सोयीची, आणि ते होईल आणि आपल्याच बहुजन बांधवांना मुंबईमधल्या त्रास नको म्हणून आपण मुंबईमधून माघारी आलो. मग आता मनोज दादांचं म्हणणं होतं की नाही, मी पुन्हा एकदा उपोषणच करतो. तुम्हाला खरं सांगतो, आता त्या माणसानं जर उपोषण केलं तर बोलू नये, पण तो माणूस राहत नाही, ही वास्तव आहे. आणि ती कुणाच्या लेकरासाठी करते उपोषण? तुमच्या आणि माझ्या लेकरासाठी करते, तुमच्या आणि माझ्या लेकराच्या कल्याणासाठी करते. डॉक्टर साहेबांनी सांगितलं 58 लाख नोंदी निघाल्या, म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून आणि ओबीसींना 1967 पासून आरक्षण मिळाल्यापासून तुमच्या माझ्यासारख्याच्या 58 लाख नोंदी या राज्याच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्या जिल्ह्यातल्या तालुक्या तालुक्यामध्ये, तालुक्या तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये, रेकॉर्ड रूम मध्ये, पोलीस स्टेशनमध्ये, सब रजिस्टर मध्ये या तुमच्या आमच्या सगळ्या नोंदी या सरकारनं लपवून ठेवल्या होत्या.
या सरकारनं. आणि ज्या वेळेस न भूतो न भविष्यती जगातली प्रचंड महा अशी सभा झाली, त्यावेळेस शिंदे समिती गठीत झाली आणि शिंदे समिती गठीत झाल्यानंतर हे सगळे पुरावे शोधायला सुरुवात झाली. आणि ते पुरावे शोधायला सुरुवात झाल्यानंतर 1, 2, 3, 4 नाही, या राज्यामध्ये तब्बल मराठा हाच कुणबी आहे यासाठीचे 58 लाख पुरावे निघाले, रेकॉर्ड रूम मध्ये सापडलेले. हैदराबाद गॅझेट वेगळं, मुंबई गॅझेट वेगळं, सातारा गॅझेट वेगळं आणि अजून लपलेले पुरावे वेगळे, ते शोधायला आजही शिंदे समिती डिसेंबर पर्यंत तिला मुदतवाढ दिली आहे. म्हणजे सहजासहजी शोधल्यानंतर 58 लाख नोंदी मिळाल्या. आणि या 58 लाख नोंदी तुम्ही आम्ही त्या कार्यालयात जाऊन लिहिलेल्या नाहीत. या 58 लाख नोंदी तुमच्या माझ्या आज्या पंजानं, खप्पर पंजानं त्यावेळेस नोंद करून ठेवलेल्या आहेत, त्या या सरकारनं लपवून ठेवल्या होत्या. त्यामध्ये सगळ्या पक्षांची सगळी सरकार आली, त्यात कोण धुतल्या तांदळाचं नाही. आणि आजपर्यंत मनोज जरांगे पाटील या सगळ्यासाठी आंदोलन करत नव्हते तोपर्यंत एकाही मायकालाला वाटलं नाही, एकाही मुख्यमंत्र्याला वाटलं नाही, एकाही कलेक्टरला वाटलं नाही, एकाही प्रांताला वाटलं नाही, एकाही तहसीलदारला वाटलं नाही. जो मराठा समाज याआधी सत्ता बहुल होता, त्याच्या जमिनीचं तुकडं तुकडं होत गेल्यानंतर त्याच्या लेकराबाळावर वाईट दिवस आले तर जो अन्नदाता म्हणून, सगळ्यांचा दाता म्हणून, गावचा कारभारी म्हणून राहत होता, त्याच्यावर वाईट वेळ आले म्हणून एकाही मायकलाला तुमचं माझं दाखलं शोधावं वाटलं नाही. त्यासाठी 2.5 एकर जमिनीच्या मनोज जरांगे पाटलांना जीवानिशी तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी आंदोलन करावं लागलं आणि मग ती दाखलं मिळालं. ही लक्षात घ्या. आज तुम्ही जर बघितलं तर आपला समाज राज्यात सगळ्यात जास्त आहे आणि आज न भूतो न भविष्यती राज्यात कॅबिनेट मंत्री असतील किंवा मंत्र्यांची संख्या कमी आहे. आपला राजकारणाचा संबंध नाही, पण हे का सांगतोय ते पुढच्या वाक्यात लक्षात येईल. ते म्हणजे आपल्याकडे आता सत्ता होती होती म्हणतात, पण आपल्याकडे सत्ता नाही. आपल्याकडे एकच गोष्ट आहे, ती म्हणजे संख्या. आणि जर आपण संख्येनं एकजूट होऊन जर लढलो तरच आपल्या लेकराबाळांचं कल्याण होणार आहे. आणि आपण आरक्षणासाठी भांडायला लागलो की आपल्यातली चार लोक जी त्यांनी पेरून ठेवलेली ती लोक म्हणते की आरोग्य जागतिकीकरणाकडे चाललं, प्रायव्हेटायझेशन व्हायला लागलं, खाजगीकरण व्हायला लागलं, नोकऱ्या कमी व्हायला लागल्या, त्या लाले वकिलाला, डॉक्टर पाटलाला यायला लागले आणि ही गावागावात फिरायला लागली की आरक्षण पाहिजे म्हणून. ह्यांना काय काम नाही म्हणून लोक उठवून बसवायची आणि आरक्षण मागायला लावायचं. ही त्यांनी आपल्यात पेरलेली माणसं सांगते ती. पण त्याचं वास्तव काय आहे?
घरात संडास बाथरूम अनुदानावर घ्यायचं म्हणलं तर आरक्षणवाल्याला पहिल्यांदा. माझ्या रानात, माझ्या हिरीवर मोटर टाकायची म्हणलं, कॅनॉलवर मोटर टाकायची म्हणलं तर मोटर बी सबसिडीवर 20-22 हजाराच्या आरक्षणाला आधी आहे. त्याचा पाईप घ्यायचा म्हणलं पंचायत समितीकडनं तरी बी ती आधी आहे. त्याची पेटी घ्यायची म्हणलं तरी बी आधी आहे. घर घ्यायचं म्हणलं तरी बी आधी आहे. तुमच्या माझ्या लेकराला शाळेत ऍडमिशन मिळायचं असेल तर ती बी आधी आहे. नोकरीला लागायचं असलं ती बी आधी आहे. तुमचं माझं पोरग डॉक्टर व्हायचं म्हणून MBBS ला जायचं असेल तर तुम्ही तुमच्या नावासमोर फक्त मराठा आहे म्हणून तुम्हाला 80 लाख रुपये द्यावं लागते. तर पण ज्यांचं कधी फेररचना झाली नाही, ज्यांचं कुणी पुरावा विचार नाही, तर पण त्यांच्या नावासमोर एक जात लिहिलेली आहे म्हणून त्यांना फक्त 22 लाख रुपये द्यावं लागते. तर 80 लाख आणि 22 लाख. UPSC 2023चा निकाल आहे. 24चा मी बघितला नाही, पण 23चा, सॉरी 24चाच निकाल आहे, 25चा काय बघितला नाही मी. 2024च्या UPSCच्या निकालामध्ये मराठा समाजाच्या 374व्या रँकवाल्याला कलेक्टर मिळत नाही. आमच्या मराठा पोराला कलेक्टर व्हायचं म्हणलं तर 100च्या आत आणि त्यातल्या त्यात 75च्या आतच यावं लागतंय मेरिटमध्ये. पण तीच OBC समाजाचा पोरगा 375व्या रँकला जरी असला, 374व्या रँकला असला तरी ती कलेक्टर होऊन बसते. आणि माझ्या 75व्या रँकच्या पोराला त्याला सल्यूट 26 जानेवारीला 15 ऑगस्टला मारावं लागतंय. आमची स्पर्धा सल्यूट मारण्याची नाही, आमची स्पर्धा नीती आणि न्यायाची आहे. आमचं पुरावा आहे, आमचं हैदराबाद गॅझेट आहे, मुंबई गॅझेट आहे, सातारा गॅझेट आहे. आणि असं जर असताना पुन्हा आम्हाला तोच संघर्ष करावा लागत असेल तर तो संघर्ष तुमच्या माझ्या लेकरासाठी मला करावा लागेल. औंढीमधलं 10 दाखला जर निघाला तर लाळे वकिलाला काय त्यांचं पोरगं नोकरीला लागल्यावर 20% पगार लिहून देणार नाही, काय तर गावात भाषण ठोकायला आलता 29 ऑगस्टला मुंबईला जायचं म्हणून. झालं तर कल्याण तुमच्याच पोराचं होणार आहे, झालं तर नुकसान बी तुमच्याच पोरांचं होणार आहे. त्यामुळे ही तुमच्या माझ्या अस्तित्वाची लढाई आहे, तुमच्या माझ्या लेकरांच्या पालनपोषणाची लढाई आहे आणि म्हणून जायचं. शेवटचा एक मुद्दा सांगतो थांबतो. बऱ्याच ठिकाणी कालवा उठवलाय की आपण वाशीला गेलतो तेव्हाच माघारी यायला नाही पाहिजे होतं, जरांगे पाटलाचं चुकलंय.
आणि आवर्जून मिटिंग घ्यायचं कारण हीच एका ह्याच कारणासाठी फक्त मिटिंग घेतोय की आपण जे आधी मुंबईला गेलो होतो आणि वाशीवरनं माघारी आलो, ते काय कारणानं आलो हे तुम्हाला सांगितलं पाहिजे आणि म्हणून आलो. तेवढं सांगतो आणि थांबतो. ओबीसींना आरक्षण मिळण्याचा कायदा किती साली पारित झाला? सगळ्याला आरक्षण म्हणजे काही कळलंच पाहिजे. ही प्रबोधनाची चळवळ आहे आपली, लक्षात घ्या. ओबीसींना महाराष्ट्र राज्यामध्ये आरक्षण 1967 साली सुरू झालं. आता सुद्धा ज्यावेळेस तुमचं माझं दाखलं काढायची वेळ येते त्यावेळेस 67च्या आधीचा पुरावा मागतात, 67च्या आधीचा पुरावा. मग 67ला ह्या सगळ्या जाती ओबीसी मध्ये ज्या घेतल्या त्यांचं कोणतंही सर्वेक्षण नाही, त्यांचं कोणतंही पुरावा नाही. ही वास्तव पहिल्यांदा असू द्या, आपल्याला कोणाला भांडायचं नाही. 67ला जी ह्या सगळ्या जातींची यादी निघाली ती जाती 67 पासून, कधीपासून? 67 पासून 1994 पर्यंत हाय अशी होती. 1994ला त्यामध्ये काय जाती ऍड होत्या. 67, 67 वरनं 94, 94ला झाल्यानंतर 95ला त्याच्यामध्ये डिवायडेशन फक्त झालं. 1995 पासून 2001 पर्यंत काही झालं नाही. पुन्हा दरवाजा बंद करून ठेवला होता. ओबीसी आरक्षण हा एक वाडा आहे आपण समजू. त्या वाडा बांधला कधी? 1967ला. सोपं करून सांगतो, 1967ला वाडा बांधला. वाड्याची दारं 1994 पर्यंत बंद होती. जी आधी वाड्यात गेली होती तीच वाड्यात यायची. 94ला पुन्हा एकदा दरवाजा उघडला आणि 5-50 माणसं आत घेतली. आत घेतली की पुन्हा दरवाजा बंद केला. 94 पासून 2001 पर्यंत दरवाजा बंदच होता. पुन्हा 2001 ला दरवाजा उघडला आणि पुन्हा अजून 7-8-10 माणसं आत घेतली. 2001 पासून जो दरवाजा लावलेला होता, तुम्ही सगळे सोयऱ्याची कधी अधिसूचना जर बघितली असेल तर सगळे सोयऱ्याची अधिसूचना ही फक्त मराठा समाजाच्या बाबतीतली नाही. सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना ही ओबीसी आरक्षणाला खिंडार पाडणारी होती. ज्या वेळेस आपण वाशीला मुंबईमध्ये गेलो त्यावेळेस वाशीला जो आपल्या हातामध्ये सगळे सोयरेचा अधिसूचनेचा कागद दिला, त्या कागदानं 2001 साली जे ओबीसीचा वाडा आरक्षणाचा बंद झाला होता तो 2024 ला उघडला.
पण उघडल्यावर काय झालं, त्यांनी आट दिली की तुम्हाला आत घेतल्यावर कुणाच्या हरकती येते त्याला काय आम्हाला बघायचं आहे. म्हणजे दुसऱ्या कुणाला नाही, 67ला आत गेली त्यांच्या हरकतीचा काय विषय नाही, 94ला आत घेतली त्यांच्या हरकतीचा काय विषय नाही, 2001ला आत घेतली त्यांच्या हरकतीचा काय विषय नाही. पण 2024ला मात्र जेव्हा मराठा समाज वाड्यात घुसा लागला त्यावेळेस मात्र ती म्हणली नाही का आम्हाला हरकती काय आहे त्याला बघायच्या. आधी सूचनेवर जे हरकती हरकती चाललंय ना, लाखांमध्ये आल्या ती ह्या हरकती त्या, आणि या हरकतीवर निर्णय घेण्यासाठी म्हणून ह्यांनी हा वेळ घेतला होता. मग आता मला सांगा, त्यावेळेस एक अडचण होती, निवडणुका तोंडावर होत्या, तुम्ही शिवाजी महाराजांना स्मरून शब्द दिला म्हणून आम्ही ऐकलं. आम्ही काय कोणाचा चहा पिलो नाही, सरकारने काय चहा पाजला का आपल्याला? नाही. आपले जे मुंबईमध्ये बांधव होते, रस्त्याने पुण्यापासून जे बांधव होते त्याने आपल्याला अन्न पाणी दिलं, काय आपण इथं घेऊन गेलो, कुणी काय आपल्याला दिलं ना, आपण कुणा चहाच्या निंद्यात नाही. मग आता ज्यावेळेस ही अधिसूचना निघाली त्यावेळेस आपण त्या दरवाजाची कडी उघडून आलो, फक्त दरवाजा उघडायचा राहिला. आणि ती दरवाजा कधी उघडणार आहे? ती जी अभ्यास करतो म्हणून जी अभ्यासू सरकार आहे, अभ्यासाचा लय छंद आहे या सरकारला, जे अभ्यासू सरकार आहे त्या अभ्यासू सरकारचा अभ्यास संपल्यानंतर ज्या हरकती आहेत त्या हरकतीवर निर्णय घेतल्यानंतर ती दरवाजा उघडणार आहे. कडी उघडली, आपण कडी उघडून आलोय हे लक्षात घ्या. तुम्ही ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. उद्या तुम्ही इथं काहीतरी ऐकून घरी गेल्यानंतर ज्यावेळेस बायको सुद्धा विचारणार मागच्या वेळेस कशाला वर तोंड करून गेलता तेव्हा माघारी आला आणि आता पुन्हा अजून काय आहे तिकडं, तेव्हा तिला ही सांगायचं आहे, ही डोक्यावरची केस गेलेला लाळे वकील गावात आला होता, त्यानं ही असं असं सांगितलंय. मग तिला जा म्हणलं तर यायचं आहे, नाहीतर अवघड आहे पुन्हा. नाहीतर गेला म्हणजे पुन्हा तिकडं आरक्षण मिळायचं, पण ती गड आला पण सिंह गेला ती गेला तिकडं असं होऊ नये. त्याच्यामुळं आपण वाशीवरून रिकामं महागारी आलेलो नाही. वाशीमधनं आपण अजून एक गोष्ट घेऊन आलो, ती म्हणजे वाशीमध्येच हिने डिक्लेअर केलं की शिंदे समिती अजून 6 महिने काम करेल आणि त्याच्यानंतरच ह्या 58 लाख नोंदी, म्हणजे आधी पण काही निघाल्या होत्या आणि त्याच्यानंतर भर पडून या 58 लाख नोंदी निघाल्या. आपल्या सोलापूर, एकट्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 66,000 पुरावा सापडले. 66,000, 66,000 ही सगळं अजय पंजे खापर पंजाचा पुरावा आहे. तुमच्या शेजारच्या गावातला वडदेगावचा सुरवशाचा पोरगा 5 वर्षापासून तयारी करत होता, ओबीसीचं आरक्षण मिळालं, पहिल्या अटेम्प्टमध्ये पोलीसमध्ये भरती झाला, त्याचा मोहोळमध्ये सत्कार केला, गावात सत्कार केला, त्या गावात त्या सत्काराला आम्ही सगळे उपस्थित होतो.
जसं वडजळगावमध्ये झालं तसंच औंढीमध्ये झालं पाहिजे, जसं औंढीमध्ये झालं तसं अंकुलीत झालं पाहिजे, जसं अंकुलीत झालं तसं कुर्ल्यात झालं पाहिजे. आणि ती कुर्ल्यातलं सवाळ्यात, सवाळ्यातलं कामतीत, कामतीतलं विरवड्यात आणि असं विरवड्यासारखं आणि मोहोळ तालुक्यात सगळं राज्यभर ही लोण पसरलं पाहिजे. तुमची माझी लेकरं त्यांच्या कष्टानं कमवलेल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर प्रशासनामध्ये गेली पाहिजे. का तर त्यांच्यामध्ये एक क्षमता आहे आणि त्या क्षमतेच्या जोरावर पुन्हा एकदा जो मोठा भाऊ म्हणून मराठा समाज काम करत आलाय, त्या मोठ्या भावाला पुन्हा एकदा मोठ्या भावाचं मोठेपण जपायचं असेल तर तुम्हाला मला संघर्ष करावा लागेल. आणि तुम्ही तो संघर्ष करण्यासाठी वेळोवेळी 29 ऑगस्टच्या सूचनांच्या अनुषंगानं तयारी कराल, कामं संपवाल. आणि डॉक्टर साहेबांनी जसं मगाशी सांगितलं की ज्यावेळेस उद्या 20 वर्षानं तुमचं पोरग तुमच्या नातवाला या आरक्षणाच्या गोष्टी सांगत असेल आणि आरक्षणाच्या गोष्टी सांगत असताना कधी कधी नातवाला प्रश्न पडेल आणि नातवाला प्रश्न पडत पडत तुमच्या पोरालाही प्रश्न पडेल आणि तुमचं पोरग तुम्हाला विचारेल, ज्यावेळेस 2.5 एकराचा मनोज जरांगे पाटील जीवानिशी उपोषण करत असताना बापा बापा तू काय करत होता, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या पोराला सांगता आलं पाहिजे, मी बी घासगवत तोडून ठेवलं होतं, मी बी मुरघास करून ठेवलं होतं, जरशा गायची सोय केली होती, उसाला पाणी देऊन गेलं होतं, ऊस बांधून घेतला होता, खतं टाकून घेतली होती आणि त्या 2.5 एकराच्या 35 किलोच्या मनोज जरांगे पाटला बरोबर तुमच्या माझ्या आरक्षणासाठी, तुझ्या माझ्या कल्याणासाठी मी आरक्षणाला मुंबईला गेलो होतो, हे छाती ठोकपणे सांगता आलं पाहिजे. आणि ते सांगण्यासाठी तुम्हाला 29 ऑगस्टला यावं लागेल. तुम्ही याल अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.